माझ्या सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझं देवघर या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस वार सोमवारला चंपाषष्ठी आहे आणि चंपाषष्ठी हा उत्सव महाराष्ट्रामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो, कारण हा उत्सव उत्सव आपल्या खंडेरायाचा म्हणजे आपल्या वडिलांचा आहे, मल्हारी मार्तंडाचा आहे. अश्विन महिन्यामध्ये जसं आई भगवतीचं नवरात्र घरोघरी स्थापन केलं जातं, आई भगवतीचा उत्सव केला जातो, त्याच पद्धतीने या षडरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये खंडेरायाचं षडरात्र हे स्थापन झालंच पाहिजे, खंडेरायाची सेवाही करायलाच पाहिजे. कारण आई भगवती आणि खंडेराय हे दोघंही आपले आई वडील आहेत आणि दोघंही आई वडिलांची कृपा जर आपल्यावरती असेल तर मग आपल्या घरामध्ये कशाचीच कमी राहत नाही. आपल्या घरातील मुलांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या विवाहामध्ये, त्यांना मूलबाळ होण्यामध्ये कुठलेच अडथळे निर्माण होत नाहीत. शिवाय आईवडिलांची कृपा जर आपल्या घर आपल्यावरती असेल, आपल्या कुटुंबावरती असेल ना, तर मग आपला व्यवसाय असो, उद्योग असो किंवा नोकरी असो, या सगळ्या गोष्टीमध्ये आपली प्रगती किंवा भरभराट होत असते. आपलं घर धन धान्याने भरलेलं राहत असते. तर बघा, आता सोमवारला चंपाषष्ठी आहे दिनांक अठरा डिसेंबरला. तर चंपाषष्ठी कशी साजरी करावी, चंपाषष्ठीला तळी कशी भरायची आहे, नैवेद्य कसा दाखवायचा आहे, याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, आता ज्यांच्या घरामध्ये खंडे षडरात्राची स्थापना केलेली आहे त्यांनी सुद्धा चंपाषष्ठीला तळी भरायची आहे, चंपाषष्ठीला खंडेरायाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ज्यांनी कोणी ज्यांच्या घरामध्ये खंडेरायाचं षडरात्राची स्थापना झालेली नाही त्यांनी सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी चंपाषष्ठी साजरी करायचीच आहे. खंडेरा खंडेरायाला नैवेद्य दाखवायचा आहे, शिवाय तळीसुद्धा भरायची आहे. तळी का भरायची असते तर तळी म्हणजे आपल्या कुलदैवतेचा कुळाचार असतो. कुलदेवता आणि कुलदैवत या दोघांचेही जर कुळाचार आपल्या घरामध्ये झाले ना तर त्यांची कृपादृष्टी कायम आपल्यावरती, आपल्या मुलाबाळावरती, आपल्या कुटुंबावरती राहत असते. तर प्रत्येक घरामध्ये तळी भरण्याचा हा जो कार्यक्रम आहे किंवा ही जी सेवा आहे ही करायलाच पाहिजे. तर तळी कशी भरायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तळी जी आहे ना ती घरातील कर्त्या पुरुषाने किंवा मुलाने भरायची असते. तळी स्त्रियांना किंवा महिलांना भरायला चालत नाही, तर घरातील कर्ता पुरुष किंवा मुलाने ही तळी भरायची असते. तर बघा, खंडेरायाचे जे मूळ ठिकाण आहेत ना आपल्या महाराष्ट्रामध्ये खंडेरायाचं मूळ ठिकाण म्हणजे जेजुरी, त्याच्यानंतर पाली, निमगाव आणि नळदुर्ग इथे खंडेरायाची मुख्य स्थाने आहेत आणि खंडेरायाची इथे मंदिर आहेत. आता तुम्ही जर त्यांच्या जवळपास कुठे राहत असाल तर त्यां त्या मूळ स्थानकावर जाऊन सुद्धा तुम्ही खंडेरायाचा मान सन्मान, त्यांची सेवा करू शकता, तळी भरू शकता. किंवा तुमच्या घराच्या गावाच्या परिसरामध्ये जवळपास जिथे कुठे खंडेरायाचं मंदिर असेल तिथे जाऊनही तुम्ही खंडेरायाची तळी भरू शकता, त्यांना नैवेद्य दाखवू शकता. जर तुमच्या घरी तुम्ही खंडेरायाचं षडरात्र स्थापन केलेलं नसेल, ज्यांनी खंडेरायाचं षडरात्र घरी स्थापन केलं आहे त्यांनी तर आपल्या घरीच सेवा करायची आहे. आणि आता ज्यांनी खंडेरायाचं षडरात्र सुद्धा स्थापन केलं नाही किंवा ते खंडेरायाच्या मूळ ठिकाणावर किंवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊ शकत नाहीत त्यांनी सुद्धा आपल्या घरीच खंडेरायाची सेवा करायची आहे आणि घरीच तळी भरायची आहे. तळी मात्र आवर्जून प्रत्येकाने आपल्या घरी भरायचीच आहे. तर चंपाषष्ठीच्या दिवशी तळी कशी भरायची हे आधी आपण पाहूया आणि नंतर काय सेवा करायची आहे, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तळी भरण्यासाठी एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती पिवळ्या रंगाचं कापड अंथरून घ्यायचं आहे. एका ताम्हणामध्ये तांदूळाचं अष्टदल काढून त्याच्यामध्ये हळद म्हणजे भंडार भरून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. कलशाभोवती पिवळ्या रंगाच्या धाग्याने सहा वेळे त्याच्या गळ्याच्या भोवती गुंडाळून घ्यायचे आहेत. कलशाला सुद्धा सहा हळदीचे म्हणजे भंडारची बोटे ओढून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर पाण्याने भरलेल्या या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, अख्खी सुपारी, थोडेसे पिवळे तांदूळ म्हणजे अक्षता आणि हळद म्हणजे भंडार वाहायचं आहे. पिवळ्या रंगाचं फूलसुद्धा या कलशामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर विड्याची किंवा आंब्याची पाच पाने या कलशाला लावून घ्यायची आहेत. विड्याची असतील तर विड्याची घ्या किंवा आंब्याची घेतली तरी चालतील. आता विड्याची पाने कलशाला लावून घेतल्यानंतर याच्यावरती काही भागामध्ये नारळ ठेवला जातो. तुमच्याकडे जर नारळ ठेवत असतील तर नारळ ठेवून घ्या, फक्त त्याची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवा, नाहीतर मग अशा पद्धतीने खोबरे वाटीमध्ये हळद म्हणजे भंडार भरून या कलशावरती ठेवायचं आहे. त्याच्यानंतर विड्याची जोड पाने घ्यायची आहेत आणि ती या कलशाच्या समोर ठेवायची आहेत. अशा पद्धतीने याच्यावरती आपल्याला आपल्या खंडेरायाचा टाक ठेवायचा आहे. खंडेरायाचा टाक किंवा मूर्ती जे कुठलं असेल ते ठेवा आणि जर नसेल तर नाही ठेवलं तरी काही हरकत नाही. तर इथे मी खंडेरायाचा टाक ठेवून घेतला आहे. आता खंडेरायाच्या टाकाची व या कलशाची पूजा आपल्याला करायची आहे. खंडेरायाला अक्षता आणि भंडार म्हणजे हळद वाहायची आहे आणि बानाईला हळदी कुंकू लावून घ्या आणि या कलशाचे सुद्धा भंडार, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्या. आता या तळीची पूजा करून झाल्यानंतर पाच वेगवेगळ्या कुळाच्या पुरुषांनी किंवा मुलांनी या तळीला आपले हात लावायचे आहेत व तळी तीन किंवा पाच वेळा वरती उचलायची आहे आणि नंतर आपलं कपाळ त्या तळीवरती टेकवायचं आहे तीन किंवा पाच वेळा. आणि ही तळी उचलताना खंडेरायाचा जय जयकार सुद्धा करायचा असतो. तर जय जयकार कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर तीन किंवा पाच वेळा ही तळी वरती उचलायची आहे आणि त्यांनी आपलं कपाळ या तळीवरती टेकवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तळी भरायची आहे. आता तळी भरण्यासाठी पाच वेगळ्या कुळाचे पुरुष किंवा मुलं घ्यायची आहे. त्यांच्या डोक्यावर टोपी ठेवायची आहे किंवा त्यांच्या डोक्यावर रुमाल ठेवायचा आहे. तळी तीन किंवा पाच वेळा वरती उचलायची आहे आणि प्रत्येकाने आपलं कपाळ वरती उचलल्यावरती आपलं कपाळ त्या तळीवरती टेकवायचं आहे. तळी वरती उचलताना खंडेरायाचा जय जयकार करायचा आहे. तर जय जयकार करताना आपल्याला असं म्हणायचं आहे, बघा हे तुम्ही लिहून घ्या किंवा मग यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला हे मिळेल, तिथे डाउनलोड करून तुम्ही ते लावू शकता. तर बघा, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, बेंबी निळा घोडा, पायी तोडा, कमर करदोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हा जय जयकार तुम्हाला तळी उचलताना तीन वेळा किंवा पाच वेळा करायचा आहे. त्याच्यानंतर ती तळी खाली ठेवताना ज्या पुरुषांनी किंवा मुलांनी डोक्यात टोप्या किंवा रुमाल ठेवले आहेत ते खाली ठेवा आणि त्याच्यावरती तळी ठेवायची आहे. त्याच्यानंतर दिवट्या किंवा दिवटी आणि बुदली घेऊन जेजुरीच्या दिशेने पाच पावले चालायचं आहे. विवाहापूर्वी जर तुम्ही हा कुळाचार करत असाल तर घरातील भाऊबंदही याच्यामध्ये सामील करायचे आहेत. पण आता सध्या चंपाषष्ठीला घरातील भाऊबंद नसले तर काही हरकत नाही, घरातील कर्ता पुरुष असला की झालं. पण जेव्हा विवाहाच्या वेळेस तुम्ही तळी भरत असाल तेव्हा भाऊबंदही हजर असले पाहिजेत. तर सर्वांनी दिवटी आणि बुदली घेऊन जेजुरीच्या दिशेने पाच पावलं चालायचं आहे. आता काही भागामध्ये या हा जो आपण कळस ठेवला आहे याच्यावर खोबऱ्याची वाटी आपण ठेवली आहे, काही भागामध्ये नारळ ठेवतात. तर पाच पावले जेजुरीच्या दिशेने चालल्यानंतर तो नारळ फोडायचा आहे किंवा हे जे खोबरं आपण ठेवलं आहे याचे तुकडे करायचे आहेत, नारळ फोडून त्याचे तुकडे करायचे आहेत आणि हळद म्हणजे भंडार आणि ते खोबऱ्याचे तुकडे जेजुरीच्या दिशेने वरती उधळायचे आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट अशा पद्धतीने जय जयकार करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य आणि महानैवेद्य आणि आरती करायची आहे. बघा आता तुम्ही जर तुमच्या घरी षड्रात्र स्थापना केली असेल तरीही किंवा षड्रात्राची स्थापना केली नसेल तरीही अशा पद्धतीने तळी भरायची आहे आणि नैवेद्य महाआरती चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला करायचीच आहे. म्हणजे आपल्या खंडेरायाचा, आपल्या कुलदैवताचा हा कुलाचार आपल्या घरी करायलाच पाहिजे. कुल कुला कुलदैवताचा कुलाचार हा प्रत्येक घरामध्ये व्हायलाच पाहिजे. तर बघा आता या दिवशी खंडेरायांचा नैवेद्य नैवेद्य काय करायचं आहे खंडेरायासाठी व आरती कशी करायची. तर बघा या दिवशी खंडेरायाच्या नैवेद्यामध्ये नव्या वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, पातीचा कांदा, नवा लसूण घा नवा लसूण घालून केलेलं भरीत आपल्याला या दिवशी करायचं आहे, पातीचा कांदा, नवीन बाजरीची भाकरी आणि त्याच्यानंतर नैवेद्यामध्ये पुरणपोळीसुद्धा करायची आहे, पुरणाचा स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि याचा नैवेद्य आपल्याला खंडेरायाला दाखवायचा आहे. तुम्ही तुमच्या घरी खंडोबाचा टाक असेल तर घरीसुद्धा हा नैवेद्य दाखवा, नाहीतर मग तुमच्या जवळपास जर खंडेरायाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. आणि तुमच्या देवघरामध्ये जर खंडेरायाचा टाक नसेलही तर तुमच्या घरी जर मल्हारी सप्तशतीचं पुस्तक असेल तर त्याच्यावरती खंडेरायाचा फोटो दिलेला आहे, तर ती ग्र तो ग्रंथ, सॉरी मल्हारी सप्तशतीचं पुस्तक नाही, त्याला ग्रंथ म्हणायचा आहे, मल्हारी सप्तशती ग्रंथ. तर तो ग्रंथ जर तुमच्याकडे असेल तर तो पाटावर ठेवून त्यालासुद्धा अशा पद्धतीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. जर तुमच्या घरी खंडेरायाचा टाक नसेल तरीही आपल्याला तळीही भरायचीच आहे, टाक नसला तरीही, नसेल तर टाक लवकर करून घ्या आणि चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये खंडेरायाच्या टाका टाकाची प्राणप्रतिष्ठा करून देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता. जर तुमच्या घरी टाक नसेल तर लवकरात लवकर टाक घेऊन या. तर अशा पद्धतीने खंडेरायाचा खंडेरायाला नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला खंडेरायाची आरती करायची आहे. तर आरतीसाठी काय करा, थोडंसं पुरण घ्या, एका ताम्हणामध्ये ते पुरण अशा पद्धतीने थापून घ्या. त्या थापलेल्या पुरणाला चौदा छिद्रे पाडा, त्याच्यामध्ये गाईच्या तुपा शुद्ध तुपामध्ये भिजवलेल्या फुलवाती त्या चौदा छिद्रामध्ये ठेवायच्या आहेत आणि या दिव्याने आपल्या खंडेरायाची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आता जी मुलं किंवा जे पुरुष आपल्या घरी आले आहेत त्यांना सुद्धा आपल्याला जेवण द्यायचं आहे. तर जसं आपण आई भगवतीच्या नवरात्रीमध्ये कुमारिका भोजन करत असतो त्याच पद्धतीने हे खंडेरायाचे जे वाघे असतात यांना सुद्धा आपल्याला भोजन द्यायचं असते. ते वाघे जर जेवणारे नसतील तर एखाद्या धनगर जोडप्यास आपल्या घरी जेवू घालायचं आहे किंवा जे पाच मुलं किंवा पुरुष आले आहेत त्यांना जेवण द्या. आणि जर ते जेवण करत नसतील तर मग त्यांना त्याच्या घरी जाण्यासाठी छोट्या छोट्या पाच बाजरीच्या भाकरी करा, त्याच्यावरती वांग्याचं भरीत आणि हिरवा पातीचा कांदा ठेवून ते त्यांना द्यायचं आहे. म्हणजे जे वाघे आहेत ते सुद्धा खंडोऱ्या खंडेरायाचं रूप आहे असं समजून त्यांचा मान सन्मान आपल्याला या दिवशी करायचा आहे. त्याच्यानंतर कुत्र्याला सुद्धा आपल्याला नैवेद्य या दिवशी आवर्जून दाखवायचं आहे. कुत्रं खंडोबाचं वाहन आहे आणि कुत्रं हे खंडोबासोबत नेहमी असते, त्यामुळे खंड खंडेरायाची सेवा पूर्णच होत नाही कुत्र्याला नैवेद्य दाखवल्याशिवाय. या दिवशी कुत्र्याचं पूजन आणि नैवेद्य आवर्जून करायचं आहे. कुत्रं कोणत्याही रंगाचं असलं तरी चालेल, त्याला सुद्धा बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत याचा नैवेद्य दाखवा. खंडे सुरुवातीला कुत्र्याच्या पायावरती थोडंसं पाणी टाका, त्याला भंडार त्याच्या डोक्याला लावायचा आहे आणि त्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्याला नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने खंडेरायाची ही सेवा करून घ्या. आणि आपल्याला या दिवशी खंडेरायाची सेवा म्हणून ज्यांना कुणाला ज्या कुणी माझ्या ताईंनी याच्या षडरात्रीमध्ये खंडेरायाचे पाठ केलेले असतील त्यांनी सुद्धा ही अशा पद्धतीने सेवा करायचीच आहे. ज्यांनी नाही, ज्यांचे पाठ करणे शक्य झाले नाही त्यांनी सुद्धा ही सेवा करायची आहे. ज्यांनी मल्हारी सप्तशतीचे पाठ केले आहेत त्यांनी सुद्धा ही सेवा करायची आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा कुलधर्म आणि हा कुलाचार करायचाच आहे. त्याच्यानंतर खंडेरायाची सेवा म्हणून आपल्याला या दिवशी एक माळ एका खास मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः, ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः या मंत्राचा जप करा. शक्य असेल तर एकशे आठ वेळा करा, नसेल शक्य तर कमीत कमी एकवीस वेळा तरी या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही सगळी सेवा खंडेरायाच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराज व खंडेरायाच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.